दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड बसस्थानक नाव मोठं पण हाल अपार. बसस्थानकाच्या आजूबाजूच्या रस्त्यांचं अक्षरशः तलावात रूपांतर झालंय. पावसाचं पाणी, खड्ड्यांची रांगोळी आणि रस्त्याची उखडलेली हालत बघता आज रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेच कळेनासं झालंय. राज्य परिवहन महामंडळ आणि Nashik महानगरपालिकेला याबाबत अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी करण्यात आल्या, पण कामाची जागच नाही. महापालिकेचे कर्मचारी केवळ खडी आणि डांबर टाकून निघून जातात आणि काही दिवसात पुन्हा तेच खड्डे उघडे पडतात. म्हणजे परिस्थिती जैसे थे. या खड्ड्यांमुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. प्रत्येक प्रवास म्हणजे एक संकट. बसपर्यंत पोहोचणं, बसमध्ये चढणं आणि बस हलताना मणक्याला बसणारे धक्के यामुळे प्रवाशांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. या सर्व प्रकाराबाबत आमचे दक्ष न्यूजचे प्रतिनिधी दिनेश पगारे यांनी आढावा घेत येथील प्रवाशांशी संवाद साधला.
आपण आता आहोत Nashik रोड बस स्थानकामध्ये. आपण बघू शकतात का इथं बस स्थानकामध्ये किती खड्डे झालेले आहेत. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत की आज Nashik रोड परिसरामध्ये इतके खड्डे झालेले आहेत. अं, काय सांगशाल भाऊ तुम्ही?
बऱ्याच दिवसापासून पा आपल्या या ठिकाणी पाऊस चालू आहे Nashik शहरात आणि त्या पावसामुळे Nashik रोड बस स्थानकाचे ता प परिसरात जे खड्ड्यांचं स्वरूप प्राप्त झाले, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती आज Nashik रोड बस स्थानकाची झाली आहे. आणि या संदर्भात आम्ही वारंवार महानगरपालिका तसेच महाराष्ट्र परिवहन महामंडळाला पण आम्ही संपर्क साधून त्यांना कळवलं की बुवा या ठिकाणी या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे खूप हाल होत आहे आणि याला या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे मणके तुटू शकतात किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो. तर या या मोठा अपघात झाल्यानंतर किंवा एखाद्याचा बळी गेल्यानंतर या प्रशासनाला जाग येईल का, असा माझा प्रश्न आहे. तर यासाठी आमचं म्हणणं आहे की हे हे जे रस्ते आहे ते लवकरात लवकर दुरुस्त करावे. नुसते वा जे प मलमपट्टी तुम्ही करताय वरच्यावरती मलमपट्टी, तर असे न करता हे डायरेक्टली संपूर्ण हा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटीकरण झाला पाहिजे, जेणेकरून हे खड्डे पुन्हा पुन्हा होणार नाही आणि जे काही ठेकेदारांचे जे खिसे भरण्याचं तुम्ही काम करत आहे याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, असं मी समस्त प्रवासी संघाच्या वतीने आवाहन करतो.
या साऱ्यावर प्रशासन काहीच कारवाई करत नाही. जणू एखादा जीव गमावला गेला की हे जागे होणार का, असा संतप्त सवाल यावेळी प्रवाशांनी व्यक्त केलाय. इतक्या गंभीर स्थितीतही Nashik परिवहन मंडळ आणि सिटी लिंक प्रशासनाकडून कोणतीही ठोस कृती नाही. या रस्त्यावरून सध्या तीनशे तेरा आणि नऊशे बारा या महत्त्वाच्या बससेवा चालतात. दररोज हजारो नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करतायत, पण सरकार मात्र डोळे झाकरते आणि यंत्रणा फक्त टेंडरचा खेळ खेळतायत. या साऱ्याचा तीव्र निषेध व्यक्त करत वारंवार निवेदन दिलं गेलं, फोन केला, मागणी केली, पण काही उपयोग नाही. तीनशे तेरा आणि नऊशे बारा वरून होणाऱ्या हजारो प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरूच आहे. जर लवकरात लवकर रस्त्याची योग्य दुरुस्ती झाली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीने मोठे जन आंदोलन उभारण्यात येईल आणि त्याची जबाबदारी फक्त सरकारची असेल, असा इशारा आम आदमी पार्टी Nashik चे दीपक सरोदे यांनी दिलाय. रस्त्याची अवस्था केवळ लोकांची परीक्षा नाही, तर ती संपूर्ण यंत्रणेला दिलेली एक सत्व परीक्षा आहे. ही उत्तीर्ण होणार की अपयशी ठरणार हे येणारा काळच ठरवेल. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.